या स्वाध्यायामधील सहावं उदाहरण आहे मित्रांनो, 36 वजा महिरपी कंसामध्ये 18 अधिक पुन्हा चौकोनी कंस आहे 14 वजा साधा कंस आहे 15 वजा 8 भागिले 4 गुणिले 2 साधा कंस बंद, पुन्हा चौकोनी कंस बंद आणि महिरपी कंस बंद बरोबर किती. आता यामध्ये काय केलेलं आहे तर कंसामध्ये कंस दिलेला आहे, पहिल्यांदा महिरपी कंस दिला आहे, पुन्हा चौकोनी कंस आणि मध्ये दिलेला आहे साधा कंस. तर सर्वात अगोदर ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे कंस दिलेले असतील त्या त्या वेळेला सर्वात अगोदर मधला जो कंस आहे तो आपल्याला सोडून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी मधला कंस बघा, या ठिकाणी हा या ठिकाणी एवढा कंस दिलेला आहे, मग तो सोडून घ्यायचा. मग उदाहरण तसंच लिहून घेऊया, 36 वजा महिरपी कंसामध्ये 18 अधिक चौकोनी कंस आहे 14 वजा साधा कंस आहे याच्यात 15 लिहून घेतलं. याच्यानंतर या ठिकाणी भागाकार आणि गुणाकाराची क्रिया. मग बघा या ठिकाणी 4 न या 8ला भागलं, मग 4 1 4, 4 2 8 आणि 2 गुणिले 2 होतात 4, म्हणजेच वजा या ठिकाणी काय येईल 4 येईल. पुन्हा कंस बंद केला, पुन्हा चौकटी कंस बंद, पुन्हा महिरपी कंस बंद. या ठिकाणी 36 वजा कंसामध्ये आता महिरपी कंस आहे याच्यामध्ये 18 अधिक मधला कंस आपल्याला सोडून घ्यायचा आहे. मग 15 या ठिकाणी अगोदर चौकोनी कंस 14 वजा 15 मधून 4 गेले, खाली उरतात 11, म्हणून या ठिकाणी 11 केलं, चौकोनी कंस आणि महिरपी कंस. याच्यानंतर काय करायचं आहे, 36 वजा आता या ठिकाणी बघा महिरपी कंस जो आहे त्याच्यामध्ये 18 आलेला आहे, अधिक आता 14 मधून जर 11 गेले तर खाली उरतात 3, महिरपी कंस बंद. मग याच्यामध्ये 36 लिहून घेतलं, वजा 18 आणि 3 होतात 21. मग 36 मधून जर 21 गेले तर खाली किती उरतात मित्रांनो बघा, 6 मधून 1 गेलं खाली उरला 5 आणि 3 मधून 2 गेले खाली उरला 1. म्हणजे या ठिकाणी या पदावलीचं उत्तर जे आलेलं आहे ते आलेलं आहे 15. हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. सातवं उदाहरण आहे, कंसामध्ये 24 भागिले 5 चे 3/5 गुणिले 3 अधिक 16 वजा 3 गुणिले 5 बरोबर किती. आता या ठिकाणी बघा 24 भागिले 5 चे म्हणतं याचा अर्थ काय होतो तर कंसामध्ये बघा मित्रांनो 24 भागिले 5 याचे 3/5 म्हणजेच याला गुणाकार 3/5 अशा प्रकारे लिहून घेऊन परत गुणिले 3 अधिक 16 वजा 3 गुणिले 5 अशा प्रकारे याची मांडणी होते. मग या ठिकाणी बघा हा 5 आहे, हा 5 आहे, 5 5 कटलेला आहे. मग या ठिकाणी बघा 24 भागिले 3 गुणिले 3 अधिक 16 वजा 3 गुणिले 5 आलेला आहे. मग याच्यामध्ये पहिल्यांदा भागाकार करून घेऊयात. किती आला भागाकार? 3 8 24 म्हणजे 8 गुणिले 3 अधिक या ठिकाणी गुणाकाराची क्रिया आहे, ती गुणाकाराची क्रिया करून घेऊया. 5 त्रिक 15 आलं. मग बघा या ठिकाणी 8 त्रिक आणि कारण 16 त्रिक 24 अधिक 16 मधून 15 गेले, खाली उरला 1, म्हणजे 24 आणि 1 मिळून होतो 25 आणि 25 हे जे उत्तर आहे हे उत्तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, उदाहरण आहे 2002 भागिले कंसामध्ये 13ची 11 पट बरोबर किती. आता या ठिकाणी बघा मित्रांनो काय दिलेलं आहे, 13ची 11 पट. 13ची 11 पट म्हणजे काय रे? आता एक उदाहरण सांगतो तुम्हाला. समजा एखाद्या संख्येची उदाहरणार्थ 3ची दुप्पट म्हटलं, मग 3ची दुप्पट म्हणल्यानंतर आपण काय करतो, 3ची दुप्पट म्हणल्यानंतर 3 गुणिले 2 करतो, म्हणजेच या ठिकाणी गुणाकार करतो. आता 4ची 5 पट म्हणल्यानंतर 4 गुणिले 5 करतो. मग त्याचप्रमाणे 13ची 11 पट म्हणल्यानंतर काय करावं लागेल, 13 आणि 11 या दोन्हीचा गुणाकार करून घ्यावा लागेल. मग या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिल्यांदा 2002 भागिले 13 गुणिले 11 अशा प्रकारे 13ची 11 पट ही आपल्याला लिहून घ्यायची आहे. मग आता कंस सोडून घेऊयात. मग बघा 2002 भागिले 13 1 13 3, हातचा आलेला आहे 1, 13 1 13 आणि या ठिकाणी 43. आता 143 या संख्येनं 2002 या संख्येला आपल्याला भागायचं आहे. मग भागत असताना आपण काय करणार आहोत, आता मोठा भागाकार आहे, मग ज्या ज्या वेळेला अशा मोठा भागाकार असेल, अशा प्रकारचा भागाकार असेल, त्या त्या वेळेला कोणकोणती ट्रिक वापरायची, कशा प्रकारे हे उदाहरण अगदी काही सेकंदामध्ये सोडवायचं, याविषयीचे बरेचसे व्हिडिओज आपण तयार केलेले आहेत, ते आपण पाहू शकता. जेणेकरून अशा प्रकारचा ज्या वेळेला भागाकार येईल किंवा गुणाकार येईल त्यावेळेला आपल्याला कमीत कमी वेळ लागेल. आता एक लक्षात घ्यायचं, या ठिकाणी एकक आहे 3, या ठिकाणी एकक आहे 2. मग 3 या संख्येला कोणत्या संख्येनं गुणल्यानंतर एकक स्थानी 2 हे उत्तर येणार आहे ते पाहून घ्यायचं आहे. मग सगळ्यात अगोदर बघा 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, म्हणजे 4 पर्यंत 3 या संख्येला 4 ने जर गुणलं तर काय येणार आहे, उत्तर एकक स्थानी 2 येणार आहे. परंतु या ठिकाणी 4 असणाऱ्या संख्या कोणकोणत्या आहेत, तर या ठिकाणी 1714 आणि 14 आहे. मग या 143ला आपण 14 ने गुणून पाहूया. बघा 143 गुणिले 14, 14 1 14 28, 14 त्रिक 42 ला 2 हातचे आले 4, 14 चौक 56, 56 57 58 59 आणि 60ला 0 हातचे आले 6, 14 1 14 आणि 6 होतात 20. म्हणजे बघा मित्रांनो, या ठिकाणी 2002 भागिले 143 याचं जे उत्तर आहे ते येतं 14 आणि 14 हे उत्तर पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी नववं उदाहरण आहे. 16 चौकोन 8 चौकोन 4 चौकोन 2 चौकोन 3 बरोबर 12. आता असं उदाहरण ज्या ज्या वेळेला असेल त्या त्या वेळेला आपण ते चिन्ह त्या ठिकाणी ठेवून या पदावलीचं उत्तर बरोबर 12 येतं का ते आपण पाहणार आहोत. तर पहिलं जे चिन्ह आहे अधिक, भागिले, वजा आणि गुण याप्रमाणे आपण ही पदावली सोडून पाहूयात. तर बघा 16 अधिक झालं, या ठिकाणी 4 दोन्ही 8 वजा 2 गुणिले 3 गुणाकाराची क्रिया आहे, ते गुणाकाराची क्रिया ही या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. मग बघा 16 अधिक 2 वजा 3 दोन्ही 6, मग या ठिकाणी 16 आणि 2 मिळून होतात 18 वजा 6 बरोबर उत्तर आलेलं आहे 12. पहिलं पर्यायमधील चिन्ह ठेवले ते चिन्ह या ठिकाणी बरोबर लागू झालेले आहेत. जर या ठिकाणी आपल्याला पहिलं चिन्ह, पहिला पर्याय जर लागू झाला नसता तर या ठिकाणी आपल्याला दुसरा म्हणजे बी पर्याय ठेवून परत ही पदावली सोडवून ती बसते का हे पाहावं लागलं असतं. परंतु आपण पहिल्यांदाच जो पर्याय ठेवला तो योग्य लागू झाल्यामुळं दुसरे पर्याय ठेवण्याची काही गरज नाही. म्हणजेच या ठिकाणी अधिक, भागिले, वजा आणि गुणाकार हे चिन्ह बसतात आणि हा पर्याय जो आहे हा पर्याय क्रमांक ए असल्यामुळे आपल्याला दुसरे चिन्ह या ठिकाणी ठेवून पाहण्याची काही गरज नाही. याच्या पुढील उदाहरण आता पाहूयात. पहा मित्रांनो, यामध्ये दहावं उदाहरण आहे. महिरपी कंस, त्याच्यामध्ये चौकोनी कंस आहे, त्याच्यात 180 वजा साधा कंस 5 गुणिले 3 कंस बंद अधिक 20 चौकोनी कंस बंद वजा चौकोनी कंस त्याच्यात साधा कंस 2 गुणिले 11 कंस बंद वजा साधा कंस 4 अधिक 3 कंस बंद चौकोनी कंस बंद महिरपी कंस बंद. तर याच्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला काय करावं लागेल, महिरपी कंस जसा तसा लिहून घेतला, त्याच्यानंतर मधला चौकोनी कंसामध्ये 180 वजा या ठिकाणी हा कंस सोडून घ्यावा लागेल. मग 5 त्रिक 15 झालं, या ठिकाणी 15 लिहिलं, अधिक 20 चौकोनी कंस बंद झालेला आहे. त्याच्यानंतर परत वजा या ठिकाणी चौकोनी कंस आहे, याच्यामधील जो कंस आहे तो आपल्याला सोडून घ्यावा लागेल. मग 11 1 11, 11 दोन्ही 22 झालं, तर या ठिकाणी 22 लिहिलं, वजा 4 आणि 3 म्हणून होतात 7.
मग या ठिकाणी चौकोनी कंस बंद केला, त्याच्यानंतर महिरपी कंस. आता याच्यामध्ये बघा दोन्ही चौकोनी कंस सोडून घेऊयात. याच्यामध्ये वजा बाकी अगोदर आणि त्याच्यानंतर बेरीज करायची आहे. मग 180 मधून 15 आपण वजा करायचे आहेत. मग 10 मधून 5 गेले, खाली उरलेले आहेत 5 आणि 7 मधून 1 गेल्यानंतर खाली उरतो 1. 165 अधिक 20 महिरपी कंस अगोदर आणि चौकोनी कंसामध्ये 165 अधिक 20 आलेला आहे. त्याच्यानंतर चौकोनी कंस बंद आहे. याच्यानंतर 22 मधून 7 गेल्यानंतर खाली किती उरतात मित्रांनो, 15 उरतात. मग या ठिकाणी 15 लिहिलं, या ठिकाणचा चौकोनी कंस काढून टाकला आणि परत महिरपी कंस. यानंतर 165 अधिक 20 महिरपी कंस केलं, 165 अधिक 20 याची बेरीज करून घेतली, 5 मिळून होते 5. त्यानंतर 6 आणि 2 8 अधिक 1 वजा 15 अशा प्रकारे आलं. त्याच्यानंतर हा कंस सोडून घेऊयात. 5 मधून 5 गेले 0, 8 मधून 1 गेला उरले 7 आणि 1. मग या प्रश्नाचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 170 आणि 170 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे. ज्या वेळेला अशा प्रकारे महिरपी कंस असेल, चौकोनी कंस असेल, साधा कंस असेल, त्यावेळेला सर्वात मध्यभागी जो कंस आहे, कंसाच्या आतमधला जो कंस आहे तो अगोदर सोडून घ्यायचा आणि त्याच्यानंतर बाहेरचे कंस सोडून घ्यायचे आहेत आणि त्याप्रमाणे ही पदावली सोडवायची आहे मित्रांनो. यानंतर या स्वाध्यायामधील एक शेवटचं उदाहरण आहे मित्रांनो. पहा, 101 गुणिले 0 गुणिले 11. आता या ठिकाणी उत्तर सोडवण्याचीही काही गरज नाही, कारण या ठिकाणी बघा गुणाकारात तिन्ही संख्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणजे गुणाकाराची क्रिया आहे आणि गुणाकाराची क्रिया असताना या ठिकाणी 0 आहे आणि गुणाकारामध्ये ज्या ज्या वेळेला 0 येतं त्यावेळेला त्या प्रश्नाचं उत्तर हे 0च असतं. तर या ठिकाणी बघा 101 गुणिले 0 गुणिले 11 याचा जर गुणाकार केला 101 0 गुणिले 11 आणि 11 0 0, तर याचं उत्तर 0 येतं आणि 0 हा पर्याय, पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा.